फुले, अगं रंग्या बघ ना कसा गप पडलाय. अगं त्याच्या पोटात काय असलं ना मग भूक बघ बघ सुचती त्याला, नाही तर पडून राहतो बघ असा मेल्यावानी.
मग त्याच्याकरता स्वयंपाक कर. अगं काय आहे, इथं आपलीच मारामार आणि त्यात तू त्याची दया करायला लागली.
अगं आपल्याकडे काय आहे त्याला द्यायला आणि घ्यायला? असलं काही शिळं पाकळ तर द्यायचं, नाही तर राहिलं.
हा, लई सक्का पडलाय.
अगं नसं नका सक्का, आपल्यासारखा माणूस आहे ना, आपण काय दिलं तर खातो, नाही तर पडून राहतो ग मेल्यावानी.
काय सांगू ना ग, अगं घटका घटकाला पाणी द्यावं लागतं त्याला, नवरा असल्यावानी.
फुले, अगं आम्ही जसं या स्टँडला आलो ना आसऱ्याला, तेव्हापासून तो आमच्या जवळ आहे बघ. अगं आम्ही असू नसू बिराडाला राखण असतो बघ. रंग्या, ए रंग्या, अरे रंग्या, अरे उठ की मुर्द्या, धर खाय दोन घास.
ए रंग्या, अरे दमाने खाय.
अरे असं घाईनं का म्हणून खातोस? अरे तेवढेच आहेत बाबा. अरे एक एक तुकडा असा चगळत चगळत खायचा, म्हणजे कसं माणसाला पोट भरल्यावानी वाटतं बघ. हळूहळू थांब, पाणी आणते. भोळा भाबडा हाय बाई माझा रंग्या.
लोक बघा कसं हाकली तर परपंचाचं गाडं. संसार म्हणजे जोक नाही भो. लोक सुधरले समजे. पैशाशी बसायचं, पैशाशी उठायचं, पैशा मागे सुटायचं, खटाट पळत. थांबायचं नाही मध्ये. नाही म्हणजे थांबायचं, पण कुठं? ते आभाळ दिसतंय का जमिनीला टेकलेलं? हा, तिथं ती स्टॉप. हा.
बघ, पोटात पडलं त्याच्या, त्याची गाडी निघाली फास्ट.
रंग्या, पोरीला आंघोळ घालती तेव्हा इथंच बैस.
घटकाभर हलू नकस इथून. काय फुले, चल बाई पाणी घेशील घे. तांबे दोन तांबे घे आंघोळ करून.
बघू जरा शाना.
अगं अंग मोकळं होतं बाई, पोटुशा बायाला चांगलं असतं. चल.
दिवसभर तेच तुंतून आहे व तुझं.
कोणचं?
हेच पोटूशा बाईले ते चांगलं हाय आणि ते वाईट हाय. अगं नुसता माणूसच नाही, ते किडा मुंगी पाखरं समदेच देतात की जन्म. अगं ते काय गरवारपणाचे चोचले करत नाहीत माणसावानी.
अगं जरा चालावा फिरावा, अंग मोकळं होतं आणि पुढं चालून सगळं कसं सूक्ष्म होतं बघ. चल.
लांबून खेळायचं भोग्याजवळ, लांब जायचंच नाही. आणि चांगलं खेळ व्हाय ना, लांबूनच हाणायच्या गोळ्या. आणि खराब टाइम आला तर झटदिशी बोग्याला चिटकायचं. हा म्हणजे आपल्यावर राज्य येतच नाही काय? हो कवर बी चालू द्या डाव, बेवच नाही.
आणि समजा आलंच राज्य तर काय करायचं र?
अगं काय त्या रंग्याच्या नादी लागली. चल ना बाई, पाणी गार होईल तिकडे. चल ये.
ताप आलाय ताप. अरे हे काय अंग गरम लागतंय, ताण ताप आलाय आतून तर करून
रंग्या, अरे तुझ्या नादी लागलं ना चक्राबाईचा शाणा माणूस.
लावा डिग्री.
अगं आली का?
आले का?
पाणी गार व्हायला लागले.
ए, आपल्याला नाही जमायचं बघ पुढं व्हायचं. मला करा पुढं तोप्याच्या तोंडाला, तुम्ही जा मागच्या मागं निघून. बांधा माझी समाधी. हा नारळ फुलं चालू द्या पूजा. मेलो तुम्ही आपलं मरण, तुमचं काय जात आहे घंट्या.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. नाना, नानी, ये रंग्या, नानी किधर गई?
गड्याचं आपलं बरं आहे त्याच्या आईला. स्वयंपाक नाही, सारवणं नाही, का नांदायला जायला नको. बाप बनायचं आयत, हागणं मुतणं रडणं कडणं, बायको बघती आपसूक.
अरे फालतू की बक बक बंद कर. नानी किधर है बता. तौबा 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 तौबा. अरे अरे हरामी, अरे तेरे को बोलने को नहीं होता क्या छोकरी नहा रही करके? हाँ? अरे अबे चिल्ला क्यों रहा है हरामी? पहले बोलने को होता नहीं क्या तेरे को? हाँ? अरे चुप रहने का, नहीं तो ऐसा मारूंगा ना तेरे को. पागल जात के. ए देख, ऐसा येड़ा चालू मेरे साथ नहीं करने का.
अरे बादशाह, कमून मारतो गरीबाला?
पागल.
हा?
अरे गरीब.
हा?
अरे माजोरा है साला माजोरा. तू कहाँ गया था?
चायपत्ती लानी.
ये साले को पूछा नानी किधर है.
हं? अरे पोरीला आंघोळ घालत असेल बाबा.
अरे तो ऐसा बोलने का ना इसने, हरामी साला.
बरं झालं तुम्ही भेटलात. बाई कुठे आहे?
आहे ना साहेब, काय हो?
नाही, तसं काही खास नाही.
हं.
मला फक्त तुम्हा सर्वांना विचारायचं होतं त्या सत्संगाच्या कार्यक्रमाविषयी.
कार्यक्रम बाय, हा चांगला झाला का रे बादशाह?
हा फिर
हा.
नाही, म्हणजे नेमकं त्यातलं काय बरं आवडलं तुम्हाला?
खाना खाना अच्छा था बादशाह.
अच्छा, बरोबर बरोबर.
अरे तसं नाही, मी स्वामींच्या दिव्यवाणीविषयी बोलतोय.
स्वामी वय, स्वामी ना? हा. अहो पहिलं तर मला वाटलं की ती बाय माणूसच आहे, नंतरून लय उशिराने कळालं की तो गडी आहे म्हणून. मला तर वाटलं होतं बरं का, आपल्या पोरीला स्वामीच्या पायाजवळ घालावं, दुवा घ्यावी बाबांची.
हा,
पण नंतर मी म्हटलं नाही नाण्या, हे तुझं काम नाही, हे आपला येतो अंगाचा घाणवास, म्हणून आपण दूरच राहिलो बाबा. हा.
योगायोगानं स्वामी माझ्याजवळून गेले तेव्हा त्यांच्या गळ्यातल्या हारातून एक फूल पडलं बरोबर माझ्यासमोर.
हा.
पाहिलं तुम्ही? स्वामींनी माझ्याकडे पाहून स्मितही केलं. मला तर धन्य धन्य झालं. प्रत्यक्ष सत्संगात काय बहार उडून दिली स्वामींनी. प्रत्येक जीव मात्रावर एक मायेचं आवरण असतं. एकदा का स्वामींनी बोध केला की ते आवरण बाजूला पडतं.
आपल्याला काय बी नाही कळालं.
शक्यच नाही. कसं येणार? त्यासाठी अज्ञानाचा पडदा दूर व्हावा लागतो.
बादशाह ऐसे सब पर्दे हटाते जाएंगे तो गजब हो जाएगा दुनिया में. हाँ?
शिवा शिवाचं मिलन अशक्य, केवळ अशक्य. अरे शुद्ध परमात्म्याचं दर्शन झालंय तुम्हाला.
ए, नाही.
मग नरकात गेलात तुम्ही.
बापरे बाप.
गए अभी. अभी क्या होगा? नरक में गई.
अरे, ते नितळ ब्रह्म एकदा नजरेनं पाहावं, प्राशन करावं आपल्या अंतर्मनात. हा?
वापस का भी प्रोग्राम?
कसं करता?
अरे खाना मिलेगा ना खाना.